hi hello namskar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अनुश्रीच्या गमती. तर बघा, खरं तर मला सकाळी ना खूप उशीर झाला होता उठायला, कारण दीदी आमची लवकर उठली होती. मग तिला समजावण्यातच बराच वेळ गेला होता. खरं तर मला आज चहा पण पिता आला नाही. मग ठीक आहे ना, एखाद्या दिवशी होऊन जातं. तर बघा, यांना जायची होती सकाळची लवकर गडबड. मग मी ना पटकन भाजी बनवायला घेतली. आपल्याकडं ऑप्शन असतो, पटकन जर भाजी कुठली होत असेल तर ती बटाट्याची असते, म्हणून मग मी बटाट्याचं भाजी बनवायचा निर्णय घेतला. ती बघा पटकन होऊन जाते ना, म्हणून मग तोच ऑप्शन. बघा, पाठीमाग बांधकाम चालू आहे, त्यामुळे जरा ना आवाज पाठीमागून येतोय, पण I hope तुम्ही समजून घ्याल. तर पटपट मी कांदा आणि बटाटे कट करून घेतले. त्यानंतर कोथिंबीर पण निवडून घेतली होती. अगदी पटपट पटपट करून घेतलं. मधून मधून दीदी आमची येत होती, तिला समजवण्यातच ना खरं तर मला खूप उशीर झाला होता. मग ठीक आहे, पटपट पटपट करून घेतलं. त्यानंतर बघा, मी भाजी बनवायला घेतली. अगदी लालसर होईपर्यंत कांदा भाजून घेतला आणि त्यानंतर मग ते टोमॅटो मसाला वगैरे सगळं ॲड करून घेतलं. खरं तर त्यांना लवकर जायचं असल्यामुळे त्यांची गडबड उठली होती, पण असताना मग आपलं काम असतं स्वयंपाक बनवणं, ते बनवण्याचं पटपट आपलं घरातलं आवरून घ्यायचं. मग त्यानंतर दादाला स्कूलला पण जायचं असतं लवकर, म्हणून त्याची तयारी करावी लागते. बघा, एका दिवशी ना एवढे फास्ट कामं करावे लागतात ना, खूप गडबड होऊन जाते. तरी पण मी पटपट आवरलं होतं. त्यानंतर बघा, पटपट भाजी टाकून घेतली आणि भाजी रेडी झाली होती. तोपर्यंत मग दादाला आंघोळ वगैरे घातली, त्याच्या स्कूलचं आवरून दिलं. त्यानंतर त्याला मग नाश्त्याला असताना ना दूध बिस्किटच खाणं पसंत केलं, म्हणून मग त्याला दूध बिस्किट वगैरे दिलं. आणि तो त्याच्या टिफिनला मग तो म्हणला मला लाडू हवा आहे. मग त्या दिवशी नाही का मी गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवले होते, त्यातीलच मग लाडू त्याला दिला, टिफिनला दिला होता. मग असं बघा, एखाद्या दिवशी उशीर झाला ना, मग मुलं पण जास्त हे होत नाही, मग टिफिनला असं देता येतं. म्हणून आपण ना असं काहीतरी काहीतरी बनवून ठेवलं ना, एखाद वेळेस होऊन जातं. भाजी चपातीला जर उशीर झाला तर मग टिफिनमध्ये अशा प्रकारे आपणाला देता येतात. बघा, मी मिरच्या अगदी लांबट लांबट असे मोडून घेतल्या होत्या. त्यानंतर भाजीला पटपट टाकलं. भाजी होईपर्यंत मग बाकीची कामं घरातली आवरून घेतली होती.
अगदी 2 मिनटात बटाट्याची भाजी अशी उकडून घेतली ना, पटपट होऊन जाते. त्यानंतर खरं तर आज मी खूप दिवसातून ना भाकरी बनवायला घेतल्या होत्या. मग उशीर झाला ना, मग भाकरीचाच ऑप्शन राहतो, कारण पीठ मळायला त्यानंतर भिजायला थोडा वेळ जातो, म्हणून मग भाकरी करण्याचा निर्णय घेतला. खरं तर मला ना आम्ही खरं तर सोलापूर भागातले असल्यामुळं ना आमच्याकडे भरपूर प्रमाणात ना बाजरीचं उत्पादन होते. मग आमच्याकडं ऑप्शन राहतो तो बाजरीच खाण्याचा. खरं तर मला ना पहिला पहिला खूप बाजरीचा त्रास व्हायचा, म्हणजे बाजरीच्या भाकरीना असं पचायलाच नाही, पचायच्याच नाही त्या, म्हणजे असं म्हणतानाच नाही का उलट्या व्हायच्या. मग आता नाही, हळूहळू सवय होत गेली आणि मग एक आता एक 4-5 महिने होत असले असतील कदाचित मी भाकरी खाण्यास सुरुवात केली. म्हणतात ना माणूस कसं आहे, सवय लागली का सगळ्या गोष्टी होऊन जातात, त्या प्रकारे माझं झाले. मग आता मग भाकरी अगदी जास्त नाही पण अगदी एखादी तरी नक्की खाऊन घेते. खरं तर आमच्या दाद्यांना भाकरी खायला अजिबात आवडत नाही, त्याचा खूप गोंधळ उडलेला असतो की मला भाकरी नको आहे म्हणून. पण एखाद्या दिवशी नाही का उशीर झाला का मग असं होऊन जातं. बा कोथिंबीर वगैरे ॲड केली ते दोन मिनटं तसंच मग झाकून ठेवला. 2 मिनटात अगदी अगदी 2 मिनटात ना असं ओपलण्यासाठी ठेवायचं, म्हणजे ते छान ओपलते, म्हणजे शिजून जाते पटकन. त्यानंतर बघा मी 2 मिनटं ओपलून घेतली होती आणि नंतर त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड करून घेतलं आणि 1 मिनटं आणखीन थोडा तसंच ठेवून दिलेलं होतं. त्यानंतर माझी भाकरीची तयारी चालू होती. मग भाकरी पटपट पटपट भाकरी बनवून घ्यायच्या होत्या. बघा मला ना पहिला म्हणजे बाजरीच्या भाकरी बनवताच येत नव्हत्या. माझी जाऊबाई ना ती खूप छान भाकरी बनवते बरं का. मला तिच्या हातच्या भाकरी खूप आवडते. <laughs> माझं व्हायचं कसं, असं तव्यातून ना असं फोड आल्यासारखे व्हायचे ते भाकरीला मग, आणि मध्येच नाही का पाणी उठल्यागत असं पाणी वरती धरायचं आणि त्याला फोड आल्या की ते भाजायचंच नाही, व्यवस्थित येतच नाही. पण आता छान येतात मला भाकरी.
अगदी नाजूक पद्धतीने मी भाकरी बनवते बघा. त्यानंतर बघा पटपट पटपट मी भाकरी बनवून घेतल्या. त्यांना एक दोन भाकरी भाजून झाल्यानंतर त्यांना जेवाय दिलं होतं. त्यांचं आवरून झालं का मग आपलं निवांत होऊन जातं. म्हणजे कसं बाहेर जाणाऱ्यांना पटपट त्यांची त्यांची कामं होऊन जातात, मग आपलं घरातलं काही निवांत आवरलं तरी जमून जातं. तसं माझं झालं होतं आज. खरं तर भाकरी करायचं म्हणलं तर मग खूप पसारा होऊन जातो. सगळं पीठ ना त्या गॅसवर उडलेलं असतं, किचनच्या ओट्यावर झालेलं असतं. मग त्यानंतर सुरुवात होते ती किचन क्लिनिंगची. खरं तर जास्त काम ते वाढलेलं असतं. आपल्याला वाटतं ना भाकरी खरं खायला किंवा करायला बरी वाटते, पण त्यानंतर ते किचन क्लिनिंग करायचं म्हणलं का डोक्याला खूप ताप येतो. पण ठीक आहे ना, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागतं, अशातला प्रकार आहे ना तो. खरं तर आमच्या मिस्टरांना ना भाकरी खायला खूप आवडते, पण मला ते करायला अजिबात आवडत नाही. मग त्यानंतर बघा मी किचन क्लिनिंग करून घेतलं होतं. खरं तर भाजी वगैरे करताना ना असं तेलकट जरा उडलं जातं, मग गॅसची शेगडी वगैरे सगळंच अगदी घासून छान अशी घेतली होती. त्यानंतर किचनचा ओटा वगैरे सगळंच घासून घेतलं छान अशी. खरं तर आज मला पाण्यानं पण खूप त्रास दिला होता. पाण्याचा नळ जरा खराब झाला असल्यामुळं ना त्याचा तो मधूनमधूनच त्रास चालू होता. मी 2 दिवस झालं त्याचाही प्रॉब्लेम सुरू झाला आहे, पण ठीक आहे, सांगितलं आहे आम्ही, ते करून घेतील. बघा अगदी नाजूक पद्धतीने मी भाकरी बनवून घेतली छान अशी भाकरी. बाजरीच्या भाकरीचं बघा कसं आहे, जास्त जाड जरी भाकरी झाली ना मग ते असं वेगळीच लागते, खाण्यात पण इंटरेस्ट नाही, ते असे घास बसल्यासारखे होऊन जातात. मग पातळ जर झाली ना, पातळ भाकरी केली ना खूप छान लागते आणि अशी कुरकुरीत झाल्यागत छान होऊन जाते. त्यानंतर सुरुवात गॅसची शेगडी वगैरे पटपट घासून घेतली आणि भांडी पण घासून घेतली होती मी पटपट. बघा जे आहे ते आहे रियालिटी, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. I hope तुम्हाला आवडत असेल. आता तुम्ही म्हणत असाल की किचनचाच व्हिडिओ दाखवते, तर खरं तर सांगायचं तर माझी दोन्ही पण मुलं लहान आहेत, त्यामुळं घरात राहतो पसारा.
त्यांना आवरता आवरता मग सगळं आवरायचं म्हणलं तर सकाळचं एवढं शक्य नसतं. पटपट मग म्हणून मग किचनचेच थोडे थोडे व्हिडिओ टाकत जाते. I hope तुम्हाला पण आवडत असतील. आणि प्रत्येकजण ह्याच्यातून गेलेलं असते बघा. घरात जर लहान मुलं असली ना तर पसारा राहतोच राहतो. त्यामुळं असं उगाचच नावं ठेवण्यात काही पॉईंट नाही बरं का. मग किचन शेगडी वगैरे घासून घेतली. त्यानंतर किचनचा ओटा पाठीमागं असं पूर्ण ती स्टाईल वगैरे छान अशी वॉश करून घेतली होती. तर भांडी पण वॉश करून घेतली पटपट. त्यानंतर माझं किचनचं काम झालं होतं. नंतर मग मुलगीचं आवरणं हे असं काम चालू होतं. I hope मी थोडं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. I hope तुम्हाला आवडलीच असतील. तर बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला सांगत चला कमेंटद्वारे की तुझे व्हिडिओ आवडत आहेत नाही आवडत आहेत. बघा असं अशा प्रकारे जर क्लीन केली ना आपणाला पण म्हणजे राहण्यात बरं वाटतं, छान वाटतं, फ्रेश वाटतं. अगदी असं हे होऊन जात नाही. फ्रेश जर राहिलं ना राहण्यासाठी पण बरं वाटतं ना, आपल्या मानसिकता पण जरा छान राहते. तर चला, बाय बाय.